देवाच्या जमिनीवर लक्ष न देणाऱ्या तहसील प्रशासनाचा, देवाच्या जमिनीवर लक्ष न देणाऱ्या तहसील प्रशासनाचा, अरे देवाची जमीन खाणाऱ्याचं करायचं काय? हे अति देवाच्या जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्याचं करायचं काय?
अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर कारवाई, अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर कारवाई, अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर कारवाई.
अतिक्रमण करणाऱ्याला साथ देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
च्या मागण्या अशा आहेत की आम्ही vaidyanathdevsthan परळीचे पुजारी असले आहेत, तर परळी वैद्यनाथ मंदिरपासून पाचशे मीटर अंतरावर असलेली देवस्थानची जमीन आहे तीनशे बावीस सर्वे नंबर. हा गट पुजाऱ्याला खिदमत मास म्हणून उपजीविका भागवण्यासाठी दिलेला आहे. तरी तिथं काही लोक जातीवाद हे करून पुजाऱ्याला बा दाडदडप करून तिथं येऊ सुद्धा देत नाहीत. तिथं कब्रस्तान बनवायची त्यांची तयारी आहे. यापुढे तिथं जातीवाद होईल, त्याचं काही आम्हाला त्याचा दुष्परिणाम भोगावा लागेल. तरी प्रशासनाने इथं तातडीने लक्ष देऊन ती पुजारी ज- जमीन सगळी साफसफाई करून पुजाऱ्याच्या ताब्यात द्यावी व देवस्थानच्या ताब्यात द्यावी, हीच आमची इच्छा आहे. वैद्यनाथ भगवान की जय.